ज्यांना भारताचं संविधान माहीत असतंय, ज्यांना कायद्याची कलमं माहीत असतात, त्याला ऍक्ट म्हणतात, त्यांना फॅक्ट अवघड जात नसतंय. मी जरंगेंसारखा चौथी पाचवी काय शिक्षण आहे त्याचं मला माहिती नाही, मी तसा नाही आहे. तुम्हाला सांगायचं महत्वाची बाब ही आहे की व्हायलंट आंदोलनाला भारतीय संविधान मान्यता देत नाही, स्वीकार करत नाही. जरंगेचा कित्ता आज माननीय उच्च न्यायालयासमोर वाचण्यात आला. कशा कशा प्रकारे घरं जाळल्या जातात, गाड्या फोडल्या जातात, कशा प्रकारे विटनेस्ड आहे सगळं भारत हिंदुस्थान सगळं. आणि त्या अनुषंगानं एक रिसेंटली जी घटना घडलेली आहे ती म्हणजे एका माळी समाजाच्या युवकाचा आंदोलनाला मोठं दाखवण्यासाठी खून करण्यात आला सोलापूर जिल्ह्यात पंढरपूरला. आणि तो खून नुसता खून नव्हता तर मराठा युवकांनी म्हणजे बलिदान दिलं असं सांगण्यात आलं. नंतर लक्षात आलं की तो अनाथांसारखा जगणारा, म्हणजे एकटा अपंग होता तो, दहा बारा वर्ष एक म्हणजे सेपरेटली राहणारा तो मुलगा, तो माळी समाजाचा आहे लक्षात आलं. आणि त्यानंतर सोशल मीडियावर तिथे चर्चा सुद्धा सुरू झाली की ही आत्महत्या नाही हत्या होती. तुम्हाला सांगतो की आदल्या रात्री त्याला तोंडात मुतू तोंडात मुतू म्हणून जाळात फेकतानाचा व्हिडिओ सुद्धा न्यायालयासमोर आणलाय. त्यानंतर सीसीटीव्ही फुटेज आहेत. त्यानंतर तीन फुटावर माणूस फाशी घेऊ शकत नाही हे दिसतंय. त्याच्यानंतर जीभ दाताच्या बाहेर आहे, बाहेर नाही आहे, मध्ये आहे. त्याच्यानंतर डोळे बाहेर आलेले नाहीत, फाशी नाही, ती हत्या आहे हे स्पष्ट असताना सुद्धा एट पर्सेंट डंके की चोट पे आलेले आहेत. आणि पोलीस पोलीस कारवाई करत नव्हते. आणि म्हणून आम्ही दोन कारणं घेऊन जरंगे सव्वीसला मुंबईत येणार, जरंगे येऊन मुंबईचं पीस डिस्टर्ब करणार जाहीर सांगताय, शेअर मार्केट टार्गेट करू असं जाहीर सांगताय, मंत्रालय सांकेतिक भाषेत बोलताय, मंत्र्यांच्या घरात घुसू म्हणताय, आमच्यासारख्यांना जे विरोध करतात त्यांचे घरं तर नुसते जळत नाहीत, तर मुंबईत परत येऊन दाखवू अशा दोन्ही कारणासाठी जरंग्याला मुंबईमध्ये येऊ देऊ नये, त्याला रोखावं, मुंबईला सेफ ठेवावं, मुंबईला मुंबईची जीडीपी सामान्य कष्टकरी, बूट पॉलिशवाला, फळ विक्रेता, मग हे जी सगळी आमची जी मुंबईतली माणसं आहेत या सगळ्या माणसांना सुरक्षित मुंबई असावी. मुंबईत ही वैश्विक मुंबई आहे, ही आर्थिक राजधानी आहे, इथे कुणालाही त्रास होऊ नये याच्यासाठी जरंगेच्या जुन्या ऍक्टिव्हिटीज पाहता त्यांना प्रोहिबिट करावं. त्यासोबतच जरंगे आणि त्यांच्या साथीदारांवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल व्हावा. या दोन्ही कारणासाठी ही याचिका आहे. थेट जिम्मेदार आहेत, थेट ग्रुप्सवर चर्चा आहेत. म्हणजे तीनशे दोन चौतीस हे जे जे लोक आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार अठरा मध्ये स्पष्ट केलेलं आहे की not only the violent direct violence करणारा माणूस जिम्मेदार आहे, तर मास्टर माइंड जिम्मेदार आहे, त्याच्यानंतर प्रो.